बांधवांनो, पत्रिका जुळल्यानंतर पहिला कार्यक्रम होतो तो म्हणजे वांगनिश्चय कार्यक्रम. वांगनिश्चय म्हणजे मुलगा मुलगी एकमेकास दाखवण्याचा कार्यक्रम. मुलाकडची मंडळी मुलीला मागणी अथवा पाहण्याकरता जातात. वराने होणाऱ्या वधूला पाहिल्यावर पारिवारिक माहिती विचारपूस केल्यावर वर परिवाराकडून वधूला शुभ सगुण भेटवस्तू दिल्या जाते, त्यास वांगनिश्चय असे म्हणतात. खरं तर वांगनिश्चय हा 3 वेळेस होत असतो. पहिला वांगनिश्चय मुलगा मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम, दुसरा वांगनिश्चय साखरपुडा साक्षगंध सोहळा आणि तिसरा वांगनिश्चय विवाह सोहळ्यात केला जातो. साक्षगंध सोहळा साखरपुडा यास वाग्दान विधी असेही म्हणतात. यजमानाकडून श्री गणेश पूजन, कलश पूजन, रत्नपूजन करून वधूला वस्त्र अलंकार भेट स्वरूपात दिले जातात. वधू त्या स्वीकार करते, त्या परिधान करते. त्यानंतर वधूची खणनारळाने ओटी भरल्या जाते आणि पुढे वर वधूचं औक्षण केलं जातं. मग वर वधू एकमेकास अंगठीचं आदान प्रदान करतात, अर्थात अंगठी घालतात, रिंग सेरेमनी होते आणि त्यानंतर म्हणतात साखरपुड्याच्या अनुषंगाने दोन्ही परिवाराचा पहिला पडाव साखरेप्रमाणे गोड झाला, चला हो अतिथींनो स्नेहभोजनाला. खरं तर म्हणतात साखरपुडा आणि विवाह या दरम्यान केलेली विधी दोन्ही पवित्र आणि पावन आहेत. उभयता दोन्ही परिवारानं याचं अवश्य पालन करावं, कारण वांगनिश्चय होऊन चिसोका अर्थात चिरंजीवी सौभाग्याची कांक्ष असणाऱ्या वधूची प्रथम ओटी भरल्या जाते आणि वराचे श्रीमंत पूजनासारखे पूजन केले जाते. अर्थात चिरंजीवी स्त्रीचा होणारा प्रवास हा इथूनच असतो. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देवक आणि ह्या देवकाचं काय महत्त्व आहे, त्याचा विधी कसा आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा पुढील व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.